हो.
चालली तू? थांब ना. दीदीला पाहायला चालली?
हो म्हण, हो म्हण ना ग, हो म्हण ना ग.
बोलतच नाही तोंडात नाही लावू शिरा.
चला, बैठो बैठो, चलो.
इल्लू नको नेऊ, इल्लू नको नेऊ.
मा स्कार्फ टाकू का ग खाली? नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आजचा व्लॉग पण होणं प्रवासानेच चालू झाला आहे आणि ते पण बाईकच्या. आणि तुम्हाला विचार येत असेल की मी कुठे चालली, तर हो, मी माहेरी तर जाऊन आहे, पण मला पुन्हा एक ठिकाणी जायचं होतं, तर मी तिकडेच चालली. तर मी चालली आहे ना माझ्या भाचीला भेटायला चालली मी. म्हणजे आता जो बाईक चालवत आहे ना, तोच माझा मोठा भाऊ आहे, तर त्याच्याच मुलीला भेटायला चालली. कारण की डिलिव्हरी झाल्यानंतर वहिनी आहे ना माहेरी जाऊन आहेत. तर 2-3 महिने झाले, म्हणजे आता पिल्लूला तिसरा महिना चालू आहे, तरी झाली तेव्हापासून तिला काही बघितलं नाही. असं व्हिडिओ कॉल वगैरे चालू असतं, पण नेटवर्क इश्यू असल्यामुळे हो ना तिचा चेहरा पण व्यवस्थित दिसत नाही. तर खूप इच्छा होती तिला पाहायची. मी म्हटलं एवढ्या जवळ आलं आणि माझे माहेराहून आहे ना अर्धा एक तासाचाच रण आहे वहिनीचं माहेर, तर तिकडेच चालली. आणि हे बघा, जाता जाता किती सुंदर नजारा होता ना, हिरवं वगैरे, हिरवंगार सगळं, तेच तुम्हाला दाखवत दाखवत मी चालली आहे. आणि मी फायनली पोहोचली माझ्या भाचीजवळ. ही आणि ही जी प्रिन्सेस आहे ना, ही माझी भाची आहे. तर खूप महिन्यांनी हिला म्हणजे 2 महिन्यांनी हिला, 2.5 महिन्यांनी भेटायला आली. आणि हा जो ड्रेस घातला आहे ना, मी तुम्हाला दाखवलं होतं याच्या आधी, म्हणजे 2-3 दिवसाआधी जो व्हिडिओ पोस्ट केला होता, त्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मी भाचीसाठी एक गिफ्ट घेतला आहे म्हणून. हा छोटासा क्यूटूसा ड्रेस मी भाचीसाठी घेतला आहे. तर ही आहे ना बिलकुल माझ्या भावासारखी दिसते. जेव्हा झाली ना तेव्हा वहिनीसारखी दिसत होती ती, पण आता आहे ना बिलकुल आपल्या पप्पांसारखीच दिसते, म्हणजे माझ्या भावासारखी दिसते. आणि हो गाईस, वहिनीचं जो गाव आहे ना तो पण खेडागावच आहे. आणि खेड्यागावात सांगू का, जो टीका वगैरे लावून आहे ना ते मोठेच लावतात, म्हणजे जे आधीचे बाया वगैरे आहेत त्यांचे असं राहते, म्हणजे त्यांनी असं मानतात की मोठा टिकला लावल्याने आपल्या बाळाला नजर नाही लागत. आणि हो, ते पण ते आहे ना, मी आणि वहिनी कुठे ना कुठे मानतो, कारण की आम्ही पण खेड्याहून आहोत आणि त्यांचं पण मन राहतं, म्हणजे आपल्या आईचं आजीचं वगैरे, त्याच्यामुळे. तर प्लीज ह्याच्यावर कोणी निगेटिव्ह कॉमेंट करायचं नाही. तर हे बघा, मी माझ्या भाचीसोबत किती छान खेळत आहे.
आणि हो, मी तिथे पण जास्त काही शूट केलं नाही, कारण की मला माझ्या भाचीसोबत खेळायला झालं, तिथे थोडंसं वहिनीची आई बाबा वगैरे त्यांच्यासोबत बोलायला झालं. आणि हे जे भांडे दाखवत आहे ना, ही आहे ना वहिनीच्या आईला मिळालेले भांडे आहेत. ती कामगार ते असंच काहीतरी फॉर्म भरतात, मला वाटते तुम्हाला माहीत असेल. म्हणजे जे कामगार लोकं असतात त्यांना शासनाकडून असं भांडे वगैरे मिळतात. तर ते भांडे आहे ना वहिनीच्या आईला पण मिळाले होते, कारण की वहिनीच्या आईनं फॉर्म भरलं होतं, तर तेच भांडे मला दाखवत होती. आणि जी भांड्याची क्वालिटी वगैरे आहे ना, खूप सुंदर क्वालिटी होती. आणि ही बघा, हा आहे ना मला सोडून दिला आणि तो त्याच्या जॉब ड्युटीवर गेला होता माझा भाऊ, आणि सायंकाळी परत आला. तर हा सायंकाळचा क्लिप आहे. किती सुंदर खेळत आहे बघा ती तिच्या पप्पासोबत. तिचे पप्पा म्हणजेच माझा भाऊ तिला छान गोष्टी सांगत होता, तर ती किती सुंदर ऐकत होती तिच्या पप्पाची गोष्टी आणि किती सुंदर स्माईल देत होती. म्हणजे त्यांचं कन्व्हर्सेशन किती सुंदर चालू होतं, तर तेच मी इथे शूट करत होती. म्हणजे तिची पण आठवण राहून जाते. ती मोठी झाली ना, हा व्हिडिओ बघितली तर तिला पण चांगलं वाटेल ना. मला जसं जसं वेळ भेटेल ना, मी तिचे पण व्हिडिओ शूट करून नक्कीच ठेवत जाईल, कारण की जवळ राहत नाही म्हणून. आणि आता वेळ झाली आहे निघायची. वहिनी आणि वहिनीच्या आईनं खूप फोर्स केलं तसं थांबून जा म्हणून, पण नाही थांबलो आम्ही, कारण की यायचं होतं आणि दुसऱ्या दिवशी पण मोठी आईला वगैरे थोडं भेटायला जायचं होतं, तर त्याच्यामुळे मी काही थांबले नाही. आणि वहिनीचं गाव पण आहे ना, किती सुंदर हिरवळ वगैरे सगळं होतं. आणि हे जो क्लिप आहे ना, ते आदल्या दिवशीचं आहे, मी ह्या काही ॲड केला नाही. मी छान भाजी तोडत होती, आमच्याच शेतातली भाजी म्हणू शकता. मी तुम्हाला सांगितली याच्या आधी, सांद म्हणू शकता, त्या सांदीतली भाजी आणि ती पण आंबाडीची भाजी तोडत होती. आंबाडीची भाजी बघितली आणि मला खूप खावंसं वाटलं, तर तीच भाजी मी इथे तोडत होती. आणि खेडा असलं ना, हाच खूप एक पॉझिटिव्ह, म्हणजे हे काय म्हणते त्याला भेटतो काय म्हणू आपण त्याला, पॉझिटिव्हिटी वाटते. आणि हिरवंगार सगळं शेतातली भाजीपाला विदाऊट केमिकल्स वगैरे त्याचं भाजीपाला खायला आपल्याला मिळते. तर असाच होता आजचा छोटासा व्हिडिओ, जास्त काही बनवला नाही.
तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आणि मी हा घरी येऊन दुसऱ्या दिवशी क्लिप घेत आहे बरं का, कारण की माझी पण तब्येत बरी वाटत नव्हती म्हणून. तर मला वाटलं मम्मी वगैरे आले शेतातून, मम्मी वगैरे शेतात गेले आहे, तर त्याच्यामुळे. तर असं भाचीसोबत खूप खेळली, मला चांगलं वाटलं तिला भेटून वगैरे, खूप गुड्डू गुड्डू झाली ती. ती पण येईलच आता 10-15 दिवसात ती पण घरी येणार आहे वहिनी, पण तोपर्यंत मी राहणार नाही, मला जायचं आहे पुन्हा परत रक्षाबंधन सेलिब्रेट करून. तर चला, असाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.